सव्वीस जानेवारीला जे आपला खरोखर सव्वीस जानेवारीची आपली सर्व मुंबईकर ही वाट बघत असतो. पराभव झाल्यानंतर कुठल्या तरी मित्राला, आपल्या ज्या सच्चा मित्र असेल त्याला कळकळ लागते. ते काय टेन्शन घ्यायचं ना, आपली दोन्ही बैल आहेत, लखन आणि बु- ल- भुंगा आणि
तर मित्रांनो, नक्कीच अ, बैलगाडा क्षेत्र आज अ, खूप अ, जास्त क्रेज आपल्याला बैलगाडा क्षेत्रामध्ये बघायला वाटते. तसंच अ, आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या अ, नावाचा आणि ज्या ग्रुपचा अ, जय जयकार होतो आणि नक्कीच अ, असा कोणता न माल गा- बैलगाडा मालक नसेल किंवा अ, बैलगाडा प्रेमी नसेल का ज्यांना या नंदींची आणि त्यांच्या मालकांची अ, माहीत नसेल, तर अ, परिचय करायची गरज नाही. दादा, आज अ, विजयाचा गुलाल मिळवला अ, आणि नक्कीच काय म्हणणार, या विजयाचा गुलालामधून आपण काय शिकून घेतली?
अ, विजय तर <clears throat> मागच्या अड्ड्यात सुद्धा झाला. खिडकाळी इथे रामश्याम मैदानी अ, मैदानामध्ये माझा सुंदर आणि जो नवीन माझा जो कराराचा बैल आहे, एक आमच्या दोस्तीदारीमध्ये त्यांनी मला बैल दिलेला आहे तो मल्हार, हा त्यावेळेस विजय झाला होता. आणि मागच्या दोन दिवसापासून मी एक नियोजन केलं होता, लखन आणि आमचाच भुंगा मिलिंद शेठ पाटील यांचा. लखन अ, मुंबईला दोन दिवसापूर्वी झालेला आहे, पण कोणाला माहीत नव्हता, कारण काही गाडी आम्हाला फिरवायची होती, पण ती कालांतराने ती गाडी आम्हाला मिळाली नाही. त्यासाठी आम्ही परत एकदा नाव देऊन मग आमच्यावर एक अ, उरणवाल्यांनी कोणीतरी नाव फिरवला आणि गाडी विजय झालो. अतिशय आनंद झाला, कारण का आज तीन आम्ही लागोपाठ हॅट्रिक केलेली आहे. या ब आज आमच्या घराजवळच असं मैदान आहे बोनिवली म्हणजे, कारण आमचं घर काही इथून लांब नाही आहे, मग आमच्या हद्दीतलंच मैदान एक प्रकार पकडा. तर आज खरोखर असा आनंद झाला का तीन तीन शर्यती एका मैदानात जिंकणं हे खूप मोठं अ, यश हे असतं. कारण का तीन शर्यती या पूर्ण दिवसात म्हणजे एक चा- चार ते पाच अ, तासामध्ये या शर्यती तीन तीन होणे हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि तिन्ही शर्यती चांगला असा विजय मिळवलेला आहे.
एका दिवसात तीन शर्यती.
एका दिवसात तीन शर्यती चांगला विजय मिळवला.
नक्कीच दादा, अ, जे म्हणतात ना आपण अ, जे आपल्या दावणीला लागलेली लक्ष्मी आहे, अ, जे आपले चांगले कर्माचे फल म्हटलं जातं आपण त्याला, ती आज लक्ष्मी आपल्याला आपलं नावाचं आहे ना अ, जसं महाराष्ट्रामध्ये पोहोचवतं, काय म्हणणार त्या लक्ष्मीच्या द्वारे आपलं आज अ, पूर्ण महाराष्ट्रात नाव गाजतंय.
सर्वप्रथम अ, माझे जे मनोहर शेठ असतील, जे आमचे अ, सर्जेराव शेठ असतील संभाजीनगरचे, यांचे खरोखर मी धन्यवाद व्यक्त करेल तेवढे कमी आहे. कारण का अशी माणसं पाहिजेत, जर या पश्चिम महाराष्ट्रामधली जी माणसं असतात, ज्या टायमाला आपला शेड हरल्यानंतर फोन करतात, आज ते पण माझे चांगले मित्र आहेत की ज्या टायमाला माझी दोन वेळेस बैल हरल्यानंतर मला मनोहर शेठनी स्वतः फोन केला, शेठ बैल आज भरतो आणि सा- रात्री बैल पाठवून देत होतो, म्हणजे लखन, कारण माझ्या दोन गाड्या पराभव झाल्यामुळे त्या दिवशी शेठनी सांगितलं, शेठ बैल भरून पाठवतो, एकच मुलगा बैल घेऊन आलाय, दोन दिवस झाला. आणि खरोखर त्यांचे खरोखर आ- आभार व्यक्त जेवढे कराल तेवढे कमी आहे, कारण का अशी माणसं खूप कमी आहेत. कारण आपला माणूस हरल्यावर ज्या माणसाला कळकळ लागते त्याच्यामध्ये मी खरोखर माझे मनोहर शेठ आणि सर्जेराव शेठला मी मानेन. त्यांनी माझ्यासाठी खूप मोठा हे केला, कारण बैल एवढा पाठवून दिला, खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करेन.
दादा, बैलगाडा क्षेत्र आहे आणि यामध्ये मैत्री कशी जोपासावी हे नक्कीच आपल्याकडे उत्तम उदाहरण असेल दादांचं, जसं आपलं सांगितलं पराभवानंतर जे आपल्या खांद्यावर हात ठेवून सांगतात का भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, त्या रीतीने दादा आपलं आज असं काय झालं असं काय म्हणणार?
शंभर टक्के, कारण का पराभव झाल्यानंतर कुठल्या तरी मित्राला आपल्या ज्या सच्चा मित्र असेल त्याला कळकळ लागते, तेच पण तसेच असतील. तसंच माझा मित्र मिलिंद शेठ पाटील, त्याची मागच्या वेळेस आमच्या दोघांचा एक पायरा झाला होता सुंदर आणि ब भुंगाचा, कालांतराने गाडी पराभव झाली होती. पराभवाचा विषय नाही आहे, पण कसं असतं, एक मित्रांनी माझा आज सुंदरला एवढा नंबरमधला एक नंबरमधला बैल माझ्या सुंदरला दिला भुंगा हा, आणि त्याच्यानंतर मी एक मित्राची परतफेड करण्यासाठी त्यालासुद्धा एक नंबरचा बैल आणून दिला, तो म्हणजे लखन. आणि आज खरोखर असा असा संपूर्ण आमच्या टीमला असा आनंद आहे की असा आनंद आहे की शर्यती एवढ्या चांगल्या झाल्या आणि तीन तीन शर्यतीला खरोखर खूप आनंद झाला. आणि त्याच्याबरोबर आता जो नवीन मी बैल घेतला आहे जो मल्हार म्हणून, खूप अतिशय चांगला बैल पळतो, डाव्या खांदी मुंबईमध्ये असा एकमेव बैल आहे. आता एवढा वासरू आहे, दो अदात वासरू आहे, अतिशय चांगला पळतो की आज मोठमोठ्या गाड्यांना तो हरवतोय. आज पण सर्वात मोठी गाडी त्याला होत, खूप चांगली अशी गाडी आहे आणि बैल मध्येपर्यंत तरी हातात धरून पळवायला लागतो असा मल्हार आहे. आणि खरोखर आमचे उंबरवेडेवाले असतील त्यांचे खरोखर मी जे त्यांचे पण आभार व्यक्त करेन का त्यांनी सुद्धा त्यांचा नंदी आज आमच्या नावाला दिला. माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत यांच्या नावावर त्यांची इच्छा होती पळवायची आणि या पळवायचा सर्वात मोठा रहस्य म्हणजे आमचे आज पस्तीस वर्षापासून जे आमचे नजीर चाचा असतील, आमचा हर्षद दळवी असेल, आर्यन राऊत असेल, यांनी तो पाठपुरावा घेऊन तो बैल आज आमच्या दावणीला दिलेला आहे.
दादा बैलगाडा क्षेत्रामध्ये जेव्हा देखील शर्यतीसाठी प्रत्येक जण मैदानामध्ये येतो, प्रत्येक जण गुलालाची आशा करून येतो, परंतु एखाद्या ज्यावेळी आपला गुला पराभव होतो त्यावेळी आपण काय शिक घेतली पराभवातून?
बघा, माझा एकच सांगणं आहे, पराभव आणि विजय बैलगाडी क्षेत्री शर्यती क्षेत्रामध्ये आहेत. शर्यत आली का त्याच्यामध्ये विजय आणि हार आज असतेच. ते कसं आहे, आता आम्हाला तर काही विषय नाही की हार पचवायची ताकद आहे, पण आज आम्ही हार जर मागच्या वेळेस ज्या गाडीने आम्हाला हरवलेलं आहे त्यांनी पण पुढच्या वेळेस ती हार पचवायची ताकद ठेवावी, कारण का आम्ही ज्या टायमाला विजय होऊ त्यांना पण तेवढा हार सहन केली पाहिजे, कारण का आम्हाला सुद्धा हार सहन करायची ताकद आहे. आज आम्ही जेवढा विजय होतो तेवढाच जल्लोष करतो, हारल्यावर पण आमचा काही विषय नसतो. ठीक आहे, आज बैलाची कुठेतरी मिस्टेक असेल, आमच्याकडून कुठेतरी चूक असेल, ती चूक सुधारून पुन्हा एकदा अड्ड्यामध्ये कसा गुलाल घेता येईल याची आम्ही काही गोष्टी प्रयत्न करत असतो.
नक्कीच आपल्या पाठीमागे, कारण का बैलगाडा क्षेत्र एकाचं काम नसतं आणि जे काही सवंगडी आहेत, आपले टीम आपले मित्र असतील त्यांच्याबद्दल काय म्हणणार, कारण का एकामध्ये काय होत नाही दादा?
आता आम्ही एवढे भाऊच आहेत, सचिन शेठ झाला, उमेश शेठ झाला, आमचा प्रतीक झाला, आमची एवढी पोरं आहेत, संदीप राऊत झाला, म्हणजे एवढी पोरं आता जेवढ्यांचे नाव लाल्या झाला, आर्यन झाला, हर्षद झाला, आर्यन रांगणेकर झाला, एवढी आमची मुलं आहेत, जेवढ्यांची वैभव पाटील, एवढ्यांची नावं घेऊ तेवढी कमी आहेत, कारण का पूर्ण आमच्या आर जी आर ग्रुप हा सर्वात मोठा ग्रुप आहे. आर जी आर ग्रुप आमचा घरातले दोनशे माणसांचा परिवार आहे. तर हे आमची घरातली पण माणसं असतात आणि आमच्याबरोबर जे आमची सवंगडी ते सुद्धा आमच्याबरोबर असतात आणि एकदम जीवापोटाने आमच्याबरोबर सोबत असतात. आदित्य चव्हाण झाला, अजून भरपूर अशी मुलं आहेत, जयेश चौधरी झाला, खूप अशी मुलं आहेत की आमच्यासाठी अहोरात्र जीव काढतात की आमचा आमचा नंदी हा जिंकला पाहिजे याच्यासाठी आम्ही अहोरात्र मेहनत करत असतो. ज्या दिवशी मी शरद हारतो त्या दिवशी अतिशय मुलांना सुद्धा दुःख होतो आणि त्या दिवशीपासून माझाही माझे जे हे असतात की माझ्या डोक्यामध्ये, मी तुम्हाला खरं सांगतो या यूट्यूबच्या तुमच्या माध्यमातून, ज्या दिवशी मी शरद हारलो त्या दिवशीपासून मला जे माझ्या डोक्यामध्ये जे चालतंत्र चालत असतं, आत्ता बैल कुठला घालायला पाहिजे जो. आणि तुम्हाला अजून एक यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो, माझ्या गाडीवर जो काळू ड्रायव्हर असतो हा अतिशय आमच्या घरातला माणूस आहे. ज्या टायमाला दोन शर्यती हारल्या या काळू ड्रायव्हर न बसवल्यानं मुळं हारल्या, काळू ड्रायव्हर आमच्या घरातला माणूस आहे, आमच्यासाठी जीव तोडून तो गाडी हाकलतो. आणि खरोखर असा ड्रायव्हर प्रत्येक मालकाला मिळावा जसा मला काळू ड्रायव्हर मिळाला आहे.
नक्कीच दादा, ज्या रीतीने आपण अ, नंदीवर आपलं जीव लावतो तसाच अ, तोच जीव अ, नक्कीच का आपला ड्रायव्हर देखील त्या नंदीना लावतो, त्याचमुळे आपल्याला यश प्राप्त होतो. आणि दादा अ, जास्त काही वेळ घेणार नाही, आपल्या दावणीला आता किती किती नंदी असतील सध्या तरी?
आ आता दावणीला लखन आहे, सुंदर आहे, मल्हार आहे आणि अजून एक माझा वासरू सोने आहे. आणि आमचा जो जुना आमचा म्हणजे तो म्हणजे आमचा आयडॉल राऊत कुटुंबाचा जो सर्जा म्हणजे काळू, तो सर्वांना माहीत आहे, तो काळू सुद्धा आहे.
नक्कीच दादा. तो
आमच्याकडे टोटल पाच बैल जातात दावणीला सध्याला आणि घोडा सुद्धा आहे. पण काय माझं यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या एकच सांगणं आहे, आपल्याकडं बैल ही दोनच पाहिजे, जास्त तीन बैल. तीन बैल असलं त्याचं लक्षसुद्धा जास्त लागतो. तशी माझ्याकडे सध्याला तीन बैल पळणारे आहेत.
आणि दादा अ, आता सव्वीस जानेवारी सावली मैदानामध्ये काय नियोजन असणार?
सव्वीस जानेवारीला जे आपला खरोखर सव्वीस जानेवारीचे आपली सर्व मुंबईकर ही वाट बघत असतो. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त जो आपला सव्वीस जानेवारी एवढ्या वर्षाची परंपरा आहे, त्या परंपरेनुसार आम्ही मैदानाला हर मैदानाला तिथं जात असतो. आज आमचे तिथले अध्यक्ष असतील रविशेठ म्हात्रे, हे आमचे खूप चांगले संबंध आहेत. बाकीचे आमचे जुनी माणसं असतील, आज ते पाच पाडे का सात पाडे मिळून एकत्र मैदान करतात. याचा आदर्श सर्व आपल्या मैदानावाल्यांनी घ्यायला पाहिजे. कारण उद्या सकाळी एखादा गाववाला काय करतो, आज या गाववाल्यांनी मैदान पाडलं तर बाजूच्या पण गाववाल्यांनी मैदान पाडतात. तसं न करता सात पाडे एकत्र मैदान ठेवतात, ही खूप मोठी एकीचं बळ आहे. आणि रविशेठ म्हात्रे यांचा मला कॉल आला होता, शेठ मैदान यायला, तर त्यांना बोललो शंभर टक्के शेठ मी तुमच्या मैदानाला हजर आहे. आणि अतिशय चांगलं नियोजन ते करतात.
नक्कीच दादा, सव्वीस जानेवारी म्हटलं तर आपल्या मुंबईमध्ये सर्वात अ, मोठा आणि टॉपचा मैदान म्हटलं तरी काय हरकत नाही. अ, कोणता नंदी असणार आपला मैदानामध्ये दादा?
सव्वीस जानेवारीला सर्व माझे नंदी असतील, लखन असेल, माझं सुंदर असेल, मल्हार असेल, सर्व आमची बैल सव्वीस जानेवारीला असेल. अजून एक बैल जो मुंबई अजून एक बैल येणार आहे तो मी तुम्हाला एक आल्यानंतर तो सांगेल. तो सव्वीस जानेवारीच्या दिवशी येईल मैदानात, तो सुद्धा चांगला माझा नंदी आहे आणि ख अतिशय चांगला स्पीड आहे त्याला, तो येणार आहे. आणि अतिशय चांगल्या अशा शर्यती करून चांगलं असं नियोजन करून प्रेक्षकांची मनं कशी जिंकता येईल अशा मी शर्यती करणार आहे.
नक्कीच दादा, अ, आपल्याद्वारे आपल्याला नक्कीच आपल्याला बघायला वाटतं अ, मिलिंद दादा आणि आपण अ, मैत्रीचं प्रतीक कसं जपताना आणि नक्कीच मैत्रीपूर्ण शर्यत कशी करता आपल्याद्वारे न- खूप काय बघायला वाटतं त्यांच्यात.
बघा ना, आज मी ज्या दिवशी हरलो मऊ मऊच्या अड्ड्यामध्ये ज्या दिवशी मी हारल्यानंतर मिलिंद शेठचा मला कॉल आला, शेठ काय टेन्शन घ्यायचं नाही, आपली दोन्ही बैल आहेत, लखन आणि बु- ल- भुंगा आणि अ, सुंदर, ही गाडी आपण पळू. पण मी माझ्या पण मनात एक खंत होती, कारण का त्यांचा बैल गुलाला, त्यांनी माझ्या बैलाने त्या दिवशी हार पत्करलेली, पण कुठेतरी उन्नीस वीसमध्ये हार पत्करली असेल. पण आम्ही तो नियोजन केला, पण कालांतराने आम्हाला तिथे अपयश आलं. पण अपयशाला आम्ही डगना डगमगणारी माणसं दोन्ही पण नाही आहोत, कारण का त्यांचे वडील असतील स्वर्गीय स्वर्गीय रामदास शंकर पाटील आणि माझे वडील असतील स्वर्गीय कैलासवासी मोहनशेठ राऊत, ही दोन माणसं अशी होती ही कधी अपयशाला डगमगणारी माणसं नाही. तशीच त्यांची मुलं आम्ही आहोत, कधी अपक्षाला अपक्षाला डगमगणारी नाही आहोत. आणि आज आम्ही तोच जल्लोष आणि तीच ताकद घेऊन आज आम्ही दोन्ही मै एक एक नंबरची बैलं घालून आज आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन करून आज आम्ही गुलाल प्राप्त केलेला आहे. तसेच माझे मित्र एकदम म्हणजे या अड्ड्यामध्ये ज्या ज्या टायमाला आमच्या कुठल्याही पोरांच्या खाली असेल, कुठे आमच्या सोबत असेल, माझा जीवाभावाचा मित्र मी नेहमी सांगतो, माझा किरण शेठ म्हात्रे मोठा गाव, ह्यो नेहमी आमच्या सोबत असणारा एक माझा मित्र आहे. आणि कसं आहे मित्र, त्याला त्याचं मत काय आहे, म- माझा मित्र हा जितेल कसा, हा माझा मित्र त्या बैलगाडी क्षेत्रात त्याचं नाव कसं येईल, हा सातत्याने त्याचा प्लॅन असतो डोक्यामध्ये. पण खरोखर माझा एकदम जीवाभावाचा मित्र आहे. तसेच माझे जितेश कालन झाला, अजून महेश शेठ पाले बुद्रुक झाला, शिरीष शेठ पाटील झाला अंबरनाथचा, हेही सुद्धा माझा ज- अं, मित्र आहे एकदम. आणि सर्व आमची मित्रंग मित्रांची सवंगडी घेऊन आम्ही सर्व चालतो. भोलाशेठ पाटील भंडारली झाला, राजकुमार भाई म्हात्रे खुटारी झाले, ही सर्व आमची भरपूर असा माझा मित्र प- परिवार आहे. आणि म- मित्र परिवार नसून हा माझं कुटुंब आहे. आणि एक आमच्या बरोबर आज धाग्यावर जे माझ्याबरोबर उडी मारणारा पहिला असतो तो म्हणजे आमचा अर्चन काका डबरे, याचं आवर्जून मी नाव घेईल, कारण का अं, बैल ज्या टायमाला दिसतील त्या टायमाला डायरेक्ट पेटा उडून स्वतः नाचतो. आणि खरोखर एकदम आमच्याबरोबर आज एवढ्या वर्ष माझ्या वडिलांसोबत होता आणि आज माझ्यासोबत आहे अर्चन काका, ही खरोखर खूप मोठी गोष्ट आहे.
दादा, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. आणि असंच आपल्याला.
धन्यवाद तुमचं पण तुमचं पण धन्यवाद. तुम्ही पण आमची यूट्यूबच्या माध्यमातून आमची तुम्ही आज महाराष्ट्रभर नसेल तर जगभर आम्हाला पसरवता, खरोखर तुमचं धन्यवाद.